नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. पुन्हा संसारा येणे नाही, पुन्हा संसारा येणे नाही, पुन्हा संसारा येणे नाही. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. भक्तीची शेवंती वाहू कमलापती, भक्तीची शेवंती वाहू कमलापती. संसाराच्या याती चुकवायला, संसाराच्या याती चुकवायला. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. वैराग्य तुळस पांडुरंगा वाहू, वैराग्य तुळस पांडुरंगा वाहू. वैकुंठासी जाऊ हरी कृपे, वैकुंठासी जाऊ हरी कृपे. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. वाहू बुद्धी बुक्का करू हरी सखा, वाहू बुद्धी बुक्का करू हरी सखा. काळाचाही धोका मज नाही, काळाचाही धोका मज नाही. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. सुमन पुष्प वाहू सगुण मूर्ती पाहू, सुमन पुष्प वाहू सगुण मूर्ती पाहू. सार्थ जन्म करू हरी कृपे, सार्थ जन्म करू हरी कृपे. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा, नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. दासी भामा म्हणे ध्यानी हेची धरा. दासी भामा म्हणे ध्यानी हेची धरा. पांडुरंग स्मरा वेळो वेळा. पांडुरंग स्मरा वेळो वेळा. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. पुन्हा संसारा येणे नाही. पुन्हा संसारा येणे नाही. पुन्हा संसारा येणे नाही. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा. नामाचा मोगरा वाहू सारंगधरा.